हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि आता वेध लागलेत ते गौराई बसवण्याचे किंवा गौराईंचे आगमन. तर त्याचबद्दल अनेकांच्या मनात अनेक शंका कुशंका आहेत, अनेक गोष्टी ज्या आहेत मनात ज्या आहेत त्या सगळ्यांबद्दल मी आत्ता बोलणार आहे. ज्या ज्या गोष्टी मला माहीत आहेत आणि ज्या गोष्टींच्या अनेक प्रश्न अनेकांच्या मनात येतात त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि सविस्तर तुम्हाला सांगणार आहे मी गौरी आगमन नक्की कधी करायचं आहे, मी कधी करणार आहे, कारण माझ्या देखील घरामध्ये गणपती आणि गौरी असतात. तर गौरीचं आगमन, नैवेद्य काय आहे, विसर्जन कधी करायचं आहे, गौरीचे पूजन कसे करायचे आहे, दोरे नेमके कधी घ्यायचे, कोणत्या मुहूर्तावर घ्यायचे, गौराई आपल्या घरातल्यांची परीक्षा ही नक्की घेते, ती परीक्षा का घेते ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. आणि जुन्या चालीरीती ज्या आहेत त्या बदलाव्यात का, अनेकांची इच्छा आहे, अनेक जण असं विचारतात की जुन्या चालीरीती आहेत त्या आम्ही बदलाव्यात का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे तुम्हाला. तर तुम्ही शेवटपर्यंत थोडासा वेळ काढून जरूर व्हिडिओ ऐका आणि आवडला तर नक्की लाईक करा. जरूर तुमच्या प्रश्नांचे शंकांचे निरसन होईल असं मला मनोमन वाटतं. चला तर मग बघूया आपल्या आजच्या विषयाकडे वळते, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण आता येणाऱ्या दिवसांमध्ये मी माझे जेवढे शक्य होतील तेवढे मी तुम्हाला त्याच दिवशी नाही जमले तरी दुसऱ्या दिवशी मी कसं काय केलेलं आहे गौरींचं वगैरे ते सांगणार आहे किंवा दाखवणार आहे. तर चला आपल्या विषयाकडे वळूया. आता करायचं काय आहे आपल्याला, ज्येष्ठा आणि कनिष्ठा या गौरी आपल्या घरी येतात. अनेक ठिकाणी यांना महालक्ष्मी असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या गावानुसार पद्धती आहेत अनेक वेगवेगळ्या. तर गौराईंचं आगमन जेव्हा आपण करतो ना, सगळ्यात पहिल्यांदा उंबरठा अगदी स्वच्छ हवाय. उंबरठा पूजन केल्याशिवाय गौराई आत घ्यायच्या नाहीत. हे खूप महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा, आणि याचा अनुभव तुम्हाला स्वतःला आल्याशिवाय राहणार नाही. कारण उंबरठा जेव्हा आपण ओलांडतो, गौरायांना घेऊन माप ओलांडतो, तेव्हा तो उंबरठा स्वच्छ असणं, हळदीचं लेपन असणं, त्यावरती दिवा एखादा प्रज्वलित केलेला, रांगोळी वगैरे काढलेली, अगदी साधंसं असं तुम्ही उंबरठा पूजन करून मग तुम्ही गौरींचं आगमन अतिशय आनंदाने छान वाजत गाजत करायचं आहे. काही ठिकाणी बघा तांब्या भांडे जे आहेत ते वाजवत लाथडत ते पुढं घेऊन येतात. जी घरातली सुवासिनी आहे, सौभाग्यवती स्त्री जे मुखवटे घेती ते अनेक ठिकाणी गौरीचे आगमन करताना ताट आणि जी वाटी आहे किंवा पळी असं वाजवलं जातं, घंटी वगैरे वाजवली जाते, धूप दीप ओवाळून आतमध्ये घेतलं जातं. प्रत्येकाच्या प्रथेनुसार प्रत्येकाने जेवढं जमल तसं करायचं आहे.
कारण जेव्हा सासूरवासीन माहेरी येते तेव्हा तिचा लाड खूप म्हणजे आई करत असते किंवा घरातले सगळे आई वडील बहीण भाऊ की माझी ताई आली किंवा माझी मुलगी आली म्हणून. तर त्याच प्रकारे गौराईचे देखील आगमन आपण असंच करायचं आहे की माझी लेक माझ्या घरी आलेली आहे, तिला कुठल्याही गोष्टीची कमी पडली नाही पाहिजे. म्हणून तुम्हाला जेवढं साजेसं आहे किंवा तुम्हाला जेवढं करता येईल, शक्य आहे तेवढं तुम्ही करायचं आहे. असं नाही आहे की बाबा आता मला शक्य नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही आहे, पण अमुक असं करायचं हे करायचं नाही. देवाला देखील कळतं की आपल्याजवळ जेवढं आहे तेवढ्या आर्त भावनेने आपण सेवा करायची आहे. कारण ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये गौराई बसतात त्या घरातील त्या व्यक्तींची जी काही दरिद्रता आहे ती नष्ट होते, निश्चितपणे होते आणि त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आरोग्यता ही नांदते. कारण गौराई जेव्हा येतात तेव्हा जाताना त्या भरभरून देऊन जातात. याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. आणि जरी गौराई तुम्ही बसवत नसताल तरी मी तुम्हाला सांगते की प्रथमच तुम्हाला असं मनोमन इच्छा आहे की मी गौराई बसवायच्यात, पण माझ्या घरी अजूनपर्यंत कुणी बसवलेल्या नाही आहेत, तर मी काय करू? तर तुम्ही निश्चितच बसवू शकता. तुमच्या माहेरून तुम्ही गौराईचे मुखवटे आईला किंवा तुमच्या घरातील भावाला वगैरे सांगू शकता द्या म्हणून, आणि मग ते घेऊन ज्यांच्या घरी गौराई बसतात त्या ठिकाणी हळदी कुंकू त्यांना लावून तिथून त्या तुम्ही आणायच्या आहेत. आणि हे सगळं तुम्ही करताना कोणत्याही शंका कुशंका मनात आणायच्या नाही आहेत, कारण गौराई माता जेव्हा घरात येते ना त्या दिवसापासून त्या व्यक्तीचे सगळे जे चांगले दिवस सुरू होतात आणि एवढे क्षण चांगले होतात ना, अगदी तुम्हाला सब-, शब्दात सांगणं अशक्य आहे. पण हे सगळं घडत असताना हळूहळू सगळ्या गोष्टी घडतात. असं नाही आहे की आज तुम्ही बसवलं यावर्षी आणि तुम्हाला लगेच पुढच्या वर्षी तुम्ही एकदम श्रीमंतीच्या ह्याच्यावरती गेले, नाही. हळूहळू गोष्टी सगळ्या चेंज होतात. तुम्ही बघू शकता हळूहळू बदल एवढे घडतात ना छोटे छोटे, तुम्ही त्या गोष्टींमध्ये एकदम समाधानी राहता, आनंदी राहता, त्यातच तुम्हाला समजतं. कारण ज्यांच्या घरी गौराई बसतात त्या घरातील माणसं निश्चितपणे अहो भाग्य, अहो पुण्यवान लोकं असतात ती अतिशय. त्यामुळं त्यांच्या घरात साक्षात देवी येण्यासाठी किंवा देवी माहेरी म्हणून येण्यासाठी त्यांच्या घरात येते. आता अनेकांच्या मनात प्रश्न आहे की पूर्वापार चालत आलेल्या ज्या गौराईचे मुखवटे आहे किंवा साचे आहे किंवा लोखंडी स्टँड वगैरे आहे, तर हे सगळं त्यांना बदलण्याची इच्छा आहे किंवा बदलावंसं वाटते. पण घरातले अनेक लोकं म्हणतात पूर्वीपार चालून आलेले आहे, जशी परंपरा आहे तसंच आपण बसवायचं.
पण यामध्ये मला एक असं सांगावंसं वाटतं की आधुनिकतेकडे आपण वळत आहोत किंवा आता या कलियुगामध्ये पूर्वीच्या काळी जशा सुविधा होत्या त्याप्रमाणे ती लोकं तसं बसवत होती. पण आत्ता जर तुम्हाला काही त्यामध्ये करायचं आहे की बाबा हात वगैरे बॉडी घ्यायची आहे, बनवायचं आहे, मुखवटे वगैरे घ्यायचे आहेत किंवा दागिने वगैरे, तर तुम्ही ते करू शकता. असं काही नाही देवाने कुठं किंवा कुठल्या ह्याच्यात लिहून दिलेलं नाही आहे. पूर्वी जसं होतं त्या ठिकाणी किंवा तेव्हा जे मिळत होतं त्यानुसार त्यांनी ते बसवलेलं होतं. जर पूर्वीच असं जर पूर्ण बॉडी किंवा साचे जर मिळत असते तर पूर्वी आपल्या जे आहेत घरातल्यांनी तसं बसवलं असतं. त्यामुळे आता कलियुगामध्ये जरी म्हटले तर तुम्ही थोडंफार थोडंफार हळूहळू चेंजेस करू शकता. दुसरी गोष्ट, रेडीमेड साड्या घालाव्यात की नाही हा प्रश्न अनेकांना पडतो, घरातले नको म्हणतात, तर तसंही काही नाही आहे, तुम्ही रेडीमेड साड्या देखील घेऊ शकता. हो, मान्य आहे की आपण चाली रीती रूढी परंपरेनुसार साजरं केले पाहिजेत सण वगैरे, पण यामध्ये आपण चालीरीती रूढी परंपरा तर पाळत आहोत, पण आधुनिकतेनुसार जर आपण थोडेफार त्यामध्ये बदल केले तरी काही हरकत नाही. यामुळे कोणताही देवाचा प्रकोप वगैरे होत नाही. एकदम साध्या शुद्ध अंतकरणाने आपण जर एखादी गोष्ट, तुम्ही सांगा घरच्या लेकीला, घरी आलेल्या लेकीला जर एखादी आपण नवीन एखादी गोष्ट घेतली, दागिना घेतला, साडी वगैरे घेतली तर तिला आवडणारच आहे ना. तर त्याचप्रमाणे घरात आलेल्या लेकीला जर आपण साजशृंगार केला, अजून चांगल्या प्रकारे जर केलं तर देवी खरंच खुशच होणार आहे ना. तर अशाच भावनेने आपण करायचं आहे. आता बघूया की आपण आगमन कधी घ्यायचं आहे गौरायांचं आणि पूजन कधी करायचं आहे, याशिवाय विसर्जन म्हणजे धागे वगैरे आपण कधी घेऊ शकतो. तर आपल्याला अनुराधा नक्षत्रावरती गौराईंचं आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावरती पूजन केलं जातं, तर मूळ नक्षत्रावरती विसर्जन केलं जातं. तर हे तर पूर्वीपासून चालत आलेली रूढी परंपरा आहे, ती तर आपण पाळतो आणि यापुढेही तसंच होणार आहे. नक्षत्र आणि तिथीनुसारच गौराईंचं आगमन होणार आहे, यामध्ये तर कोणते बदल होणार नाही आहेत. पण आता जेव्हा आपण गौराईंचं पूजन करतो किंवा त्यांचं आगमन करतो तर यावेळेस आपल्याला तिन्ही दिवस संपूर्ण दिवस पूजनाचे जे मुहूर्त आहेत ते आहेत सापडलेले आहेत. ज्येष्ठा नक्षत्र, अनुराधा नक्षत्र, मूळ नक्षत्र संपूर्ण दिवसभर आहे. त्यामुळे तुम्ही सूर्योदयापासून दिवस मावळेपर्यंत तुम्ही कधीही गौराईंचं आगमन करू शकता, पूजन करू शकता. तरी देखील त्यातल्या त्यात यंदा ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजा आणि विसर्जन शुभ मुहूर्त काय असणार आहेत जाणून घेऊया. ज्येष्ठा गौरी म्हणजेच काही ठिकाणी यांना महालक्ष्मीसुद्धा म्हटलं जातं. एकतीस ऑगस्टला सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत गौरी आवाहन आपण करू शकतो. पूजन जे आहे ते दुसऱ्या दिवशी एक सप्टेंबरला सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून म्हणजे सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे जवळजवळ पावणे सात सातपर्यंत. दोरे कधी घ्यायचे आहे तिसऱ्या दिवशी जेव्हा गौराईचं विसर्जन आहे तर दोरे घेण्याला अत्यंत महत्त्व आहे. गौराई आगमन पूजन यापेक्षाही जास्त महत्त्व गृहिणी किंवा स्त्रिया दोरे घेण्यासाठी देतात. अतिशय पुण्यवान असं भाग्यदायी समजलं जातं ज्या गृहिणीला दोरे गाठी बांधण्यासाठी हळदी कुंकाला बोलवलं जातं. तर गौराईचे दोरे घेण्याचा जो मुहूर्त आहे त्यातल्या त्यात तो दुपारी तुम्हाला सव्वा बारा ते साडेतीनपर्यंत मिळतोय दुपारचा. अत्यंत एकदम चांगला आणि एकदम छान वेळ भेटलेला आहे. असं काही नाही सकाळच्या गडबडीतच तुम्हाला दोरे वगैरे घ्यायचेत म्हणून. आणि दुसरा पण एक मुहूर्त भेटतोय तो सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत. म्हणजे यावेळेस दोरे घेण्यासाठी कोणतीही घाई गडबड वगैरे होणार नाही आहे किंवा लेडीज बायका भेटल्या नाही म्हणून कोणतीही नाराज होणार नाही कुठलीही स्त्री. तर हे जे आहेत ते तुम्हाला टायमिंग मी सांगितलेले आहे किंवा मी स्वतः कोणत्या टायमिंगमध्ये करणार आहे ते तुम्हाला सांगितलेले आहेत. तर आता आपल्याला बघायचं आहे की गौराई घराघरामध्ये जेव्हा येते तेव्हा खरंच परीक्षा घेते का? तर हो, कारण आपण जेव्हा गौराईला साड्या वगैरे नेसवतो तेव्हा मध्येच कुठल्या तरी गौराईची दोन्हीपैकी एक मनासारखी साडी होते किंवा दुसरी होत नाही, किंवा आपण एकीचं चांगलं झालं असं म्हणतो की दुसरीचं नाही, किंवा सजवताना अनेक गोष्टींमध्ये त्रास होतो किंवा अनेक कितीही पूर्वतयारी केली तरी ऐन वेळेला धावपळ होते. तर अशा सगळ्या गोष्टींमधून घरात थोडी का होईना किरकिर वगैरे होते. तर यालाच परीक्षा घेणं असं म्हटलं जातं. आता हे नेमकं काय आहे, कसं आहे ते अनेक स्त्रियांना, बऱ्याच लेडीजला माहीत आहे, याचा अनुभव आलेला आहे. तर तुम्हाला याचा अनुभव आला का तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि या सगळ्या गोष्टींमधूनच, या धावपळीतूनच आपली भक्ती देवीला दिसून येते आणि देवी आशीर्वाद दिल्याशिवाय कधीच रिकाम्या हाताने माघारी जात नाही. घरात नेहमी भरभराट, सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्याचं लेणं जे अखंड आहे त्याचा आशीर्वाद देऊनच जाते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.